मुलाला काही इजा करतील म्हणून माकडांना हुसकावण्यासाठी बाबानं कुऱ्हाड फेकून मारली, पण दुर्दैवानं ती त्याच्याच मुलाच्या मानेवर बसली. या दुर्दैवी घटनेत 2 वर्षाचा मुलगा आरव याचा मृत्यू झाला. कुटुंबाने पोलिसांना माहिती न देता मुलाचं दफनविधी केले, त्यामुळे हे प्रकरण संशयास्पद असल्याची चर्चा आहे. लखन सिंह असं पित्याचं नाव आहे, तर त्याच्या मेहुण्यानं म्हणजेच आरवचा मामा जितेंद्र सिंह यांनी हा खून केल्याचा आरोप केला आहे. पोलिसांनी या घटनेला केवळ अपघात मानलाय. उत्तर प्रदेशातील मोरादाबादमध्ये 2 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. वडिलांनी माकडांना मारण्यासाठी कुऱ्हाड फेकली असताना हा अपघात झाल्याचं बोललं जात आहे. दरम्यान नेमकं काय घडलं? 2 वर्षाचा आरव घरात खेळत असताना ही दुर्घटना घडली. काही माकडं घरात घुसली. यावेळी पिता लखन सिंह याला वाटले की माकडे लहानग्या आरववर हल्ला करतील, त्यामुळं तो त्यांना हकलण्यासाठी घराच्या छतावर गेला. त्यानं माकडांना मारण्यासाठी लांबूनच कुऱ्हाड फेकली. घटनेनंतर शौचालयाच्या भिंतीवर रक्ताचे डाग दिसले. आरवच्या किंचाळण्याचा आवाज ऐकून कुटुंबीय घटनास्थळी धावले. त्यांनी त्याला तातडीनं जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेले. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. यानंतर कुटुंबानं पोलिसांना माहिती न देता मुलाला दफन केलं. यामुळे नातेवाईकांमध्ये संशय निर्माण झालाय. लखन सिंहचा मेहुणा जितेंद्र सिंह यानं आरोप केलाय की हा अपघात नसून खून आहे. त्याच्या म्हणण्यानुसार लखननं पत्नी अनितासोबत झालेल्या भांडणात मुलाला मारले. जितेंद्रनं सांगितलंय की लखनचं अनितासोबत सोमवारी रात्री भांडण झालं. त्यानं तिला खोलीत कोंडून मारले. रात्री वाद शांत झाला, पण मंगळवारी सकाळी तो पुन्हा सुरू झाला. जेव्हा पती पत्नी भांडत होते तेव्हा आरव त्याचे आजोबा रामचंद्र यांच्या मांडीवर होता. भांडणादरम्यान लखननं आरवला हिसकावून घेतले, कुऱ्हाड उचलली आणि त्याला मारले. त्यानं पुढे आरोप केलाय की लखननं बहुतेक वेळा आपल्या पत्नीला घाबरवण्यासाठी कुऱ्हाड उगारली आणि मुलाच्या मानेवर रोखली, पण यावेळी त्याच्या हातून त्याचा मुलगा मारला गेला. जितेंद्रच्या म्हणण्यानुसार लखन नेहमी आरवच्या आईला मारहाण करायचा. पोलिसांचा मात्र हा केवळ अपघात असल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. पोलिसांनी अधिक तपास सुरू केलाय.